आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सचिन चिखले देखील आहे. फार आनंदी दिसता तुम्ही. आताच आरक्षण सोडत देखील झालेली आहे. एकंदरीत कसं पाहताय, शहरभर जेवढे आरक्षण पडलेत, समाधानी आहात का तुम्ही?
नक्कीच पूर्णपणे समाधानी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जेवढे पदाधिकारी आहेत, आयुक्त, उपायुक्त, जे निवडणूक प्रतिनिधी आहेत, त्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की पूर्ण शहराच्या समोर एकदम पारदर्शकतापणाने चिठ्ठ्या उचलल्या गेल्या, लहान मुलांच्या शाळेच्या शाळकरी मुलांच्या हातात त्या उचलल्या गेल्या. मा माणसाच्या मनामध्ये जी काय शंका कुशंका असेल ती दूर करण्याचं काम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने निवडणूक विभागाने केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन आणि आभारही मानतो.
एकंदरीत आपण पाहतोय काही मतदार प्रभाग असे आहेत की ज्या ठिकाणी दिग्गजांना मोठा फट मोठा फटका पडलेला आहे. एकंदरीत कसं पाहताय, कारण आपण देखील आता आपली एक जागा मागच्या वेळेस निवडून आलो होती, यंदा आपण पूर्ण तयारी केलेली आहे. ठाकरे गटासोबत पण आपलं निवडणूक लढवायचं जे आहे ते जवळपास निश्चित होत आलेलं आहे. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही?
ठाकरे गटाबरोबर निवडणूक लढवावी, जे साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढे जाणारच आहे. परंतु जेव्हापासून दोन हजार आता मागे ज्यावेळेस तीनच्या प्रभागाच्या रचना झाल्या, आरक्षण डिक्लेअर, आम्ही तेव्हापासून तयारी करतोय. खरं तर आमच्या चाळीस ते पन्नास जागांवर आता सध्या मनसैनिक आमचे तयार आहेत लढण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेला आम्ही चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण की खूप मोठ्या प्रमाणात आम्ही तयारी केली होती. इलेक्शन कधी लागतंय, काय लागतंय, त्याची डेट कधी डिक्लेअर होती याची सुद्धा आम्ही आत्सुकतेने वाट पाहत होतो. आज तो दिवस आलेला आहे. पंचवीस टक्के निवडणूक विभागाचं काम त्यांनी केलेलं आहे आणि पंचवीस टक्के आम्ही या ठिकाणी म्हणजे निवडणूक जिंकली असंच आम्ही सांगू शकतो.
एकंदरीत या आरक्षणाचं काही तुम्हाला जास्त घेणं देणं नाही, मात्र तुमची तयारी झालेली आहे.
पूर्णपणे तयारी झाली होती आमची. याच्या आधी पण आम्ही ग्राउंड लेवलचे कार्य, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे लोकांच्या तळागाळामध्ये लोकांच्या नाळीला पकडला गेलेला हा कार्यकर्ता आहे. आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येणाऱ्या महानगरपालिकेला दिसला.
एकशे अठ्ठावीस पैकी किती सीटांवर तयारी झालेली, आपले उमेदवार निश्चित आहेत का, कशा पद्धतीची तयारी झालेली आहे प्रभागांमध्ये?
एकशे अठ्ठावीस पैकी आम्ही ऐंशी सीटची चाचपणी केलेली आहे. आता ऐंशी सीटमध्ये आमच्या पूर्ण उमेदवारांची तयारी झालेली आहे. आता जर काय साहेबांनी युती आणि आघाडी झाल्या त्याच्यानंतर तो पुढचा प्रश्न राहिला, परंतु आता सध्या ऐंशी जागेवर आम्ही लढण्याला इच्छुक आहोत.
या शहरातला प्रभाग क्रमांक आठ असेल, प्रभाग क्रमांक दहा, त्याचबरोबर एकोणीस मध्ये मोठ्या प्रमाणात उलटा उलटा पालट झालेली आहे, कारण मागच्या वेळेसचं जे आरक्षण होतं यावेळेस पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. जे इच्छुक आहेत आपल्याकडनं इच्छुक असेल, त्याचबरोबर दुसऱ्या पक्षातून काहींचा हिरमोड देखील झालेला आहे. कसं पाहताय या आरक्षणाकडे?
काही लोकांचा हिरमोड नक्कीच झाला, परंतु काही लोकांची उमेद जागवलेली आहे. आरक्षण आहे हे प्रत्येकाचा अधिकार आणि हक्क आहे, तो प्रत्येकाला मिळाला पाहिजे. आणि आपण पाहिलं आता पारदर्शकतेप्रमाणे त्यांनी पूर्ण चिठ्ठ्या काढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्या आरक्षणामध्ये आल्या. आरक्षणाचा हक्क ज्या व्यक्तीचा आहे त्या व्यक्तीला दिला पाहिजे.
निश्चित आपण पाहतोय महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सचिन चिखले आपल्यासोबत होते. खरं तर त्यांनी देखील जाहीरपणे सांगितलंय की या आरक्षणाचा असा काही फटका आम्हाला पडणार नाही, मात्र अ, एकंदरीत आपण स- जर पाहिलं तर शहरभर अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पूर्णपणे तयारी केलेली आहे. अ, त्यांचे ऐंशी उमेदवारांची जी आहे अ, तयारी देखील अ, झाल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.